नाही शिल्लक राहतो नाही ह्याची शोकांती का ह्याची दखल गांभीर्याने पालकमंत्री मोद्यांनी घेतली पाहिजे की आज जवळजवळ म्हणजे निम्मा नव्वद ऐंशी टक्के वर्षाचा कालावधी संपून सुद्धा ज्या गोष्टींना प्रशासकीय मान्यता आहे वर्क ऑर्डर झालेल्या ते अजून सुरुवात नाही दखल आणि चौकशी पालकमंत्र्यांनी करायला पाहिजे मला आता जे आ, शूटी रहा हा, हा कायदा प्रविष्ट विषय सभागृहाचे कायदे नेम वेगळे असतात सभागृहाच्या नंतर शेवटी सुप्रीम कोर्टच या ठिकाणी फायनल अपील आहे जे काय होईल ते आता होईल पण आज निकाल असताना काल मुख्यमंत्री आणि भेटायला गेले होते काय सांगा नार्वेकर मुख्यमंत्र्यांनी भेटलेलो आहे मला मला ह्याची कल्पना नाही काल मी माझ्या मतदारसंघात अनेक ठिकाणी गावोगावी माझ्या भेटी होत्या कोण भेटलं आणि कोण कोणाला भेटत नाही हे सध्या मी काय बोलत नाही धन्यवाद वेळेला जिल्ह्यात दुष्काळासारखी परिस्थिती होती वेळेला त्या त्या ठिकाणी टँकरनं पाणी पुरवठा केला होता पण आता जतसारख्या भागात एकोणचाळीस टँकर सुरू आहेत पण ते टँकरनं पाणी पुरवठा व्यवस्थित नागरिकांना केला जात नाही शेतीलाही पाणीपुरवठा व्यवस्थित केला जात नाही त्या संदर्भात आपण काय सांगाल मी सांगितलं की हे राज्य सरकार हे सत्ता टिकवण्यामध्ये आज त्यांना रस आहे जे पक्ष कुटून आमदार गेलेले त्यांना सांभाळण्यामध्ये रस सा आहे ग्रामीण भागातल्या दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांचे आणि सर्वसामान्य लोकांचे गंभीर प्रश्न आहेत मी सांगितलं अवकाळी पावसामुळे शेतीचं नुकसान झालं आहे दुष्काळाच्या उंबरट्यावर हा सांगली जिल्ह्यातला अनेक भाग उभा आहे दुर्दैवानी जत तालुका हा दुष्काळग्रस्त झालेला आहे आणि जानेवारी महिन्यातसुद्धा जर टँकर आज सुरवी सुरू करावे लागत असतील तर पुढच्या मार्च म एप्रिल महिन्यात काय अवस्था होईल आणि म्हणून जिल्ह्याच्या प्रशासनाने आणि व सा सरकारने याची गांभीर्य दखल घेऊन आज दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना आम्हाला या ठिकाणी सांगली जिल्ह्याला मदत करावी अशी विनंती विदीर करण्यात आले जिल्ह्याच्या काय समस्या आहेत अशा पद्धतीने बैठक नाही आज सांगली सांगली जिल्ह्याच्या जिल्हा नियोजन समितीची आज बैठक झाली आणि येणाऱ्या दिवसात जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीचा हा आर्थिक आराखडा हा जवळजवळ हा साडेतीनशे ते पावणे चारशे कोटीपर्यंत गेलेला आहे आणि त्याची वाढ करून ह्या ठिकाणी तो येणाऱ्या महाराष्ट्राच्या बजेटच्या सत्रात त्याला कदाचित मान्यता मिळेल ह्याच्याकरता आजची बैठक होती परंतु माझं स्पष्ट मत आहे एकंदरीत अवकाळी पावसामुळे या जिल्ह्यात पट झालेल्या शेतीचं नुकसान आणि दुष्काळाच्या उंबरटावर या जिल्ह्यातले अनेक तालुके उभे आहेत आणि प्रचंड मोठं पाण्याची कमतरता आत्ता या जानेवारी महिन्यातच हळूहळू लोकांना आणि शेतीला बसावं लागलेली आहे त्याचबरोबर एमई सी बीच्या ऊर्जा विभागाची आज प्रचंड गलथान कारभार आहे सांगली जिल्ह्यामध्ये आणि त्याच्याकरता ह्या ठिकाणी आज वाढीव निधी सांगली जिल्ह्याला हा मिळाला पाहिजे एकीकडे एक शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सांगली सांगलीजीच्या जिल्ह्याच्या सार्वजनिक विकासासाठी आणि दुष्काळाच्या तालुक्यातल्या विकासासाठी आणि जवळजवळ पाचशे कोटीपर्यंत हा विकास निधी हा सांगलीला जिल्ह्याला मिळावा अशी माझी सरकारला नम्र विनंती राहील